निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आष्टा सांगली रस्त्यावर कारंदवाडी नजीक डंपर व चारचाकी I twenty यांच्यात झालेल्या अपघातात चारचाकी जळून खाक झाली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की काल गुरुवारी एक कुटुंब चारचाकी I twenty क्रमांक एम एच बारा एन जे एकसष्ट शेहेचाळीस मधून सांगलीच्या दिशेने जात होते. यावेळी रस्ते कामासाठी मुरुम वाहतूक करणारा डंपर आर जे चौदा जी आर बहात्तर एकसष्ट हा अचानक विरुद्ध दिशेने वळण घेऊन आडवा आला. यात I twenty चारचाकी डंपरच्या डिझेलच्या टाकीस जोरात धडकली. यावेळी आय ट्वेंटीचे वायरिंगमध्ये स्पार्किंग होऊन चारचाकीने पेट घेतला. प्रसंगावधान दाखवत गाडीतील प्रवासी बाहेर पडले. चारचाकी क्षणार्धात जळून खाक झाली. यामध्ये चारचाकीतील तिघे किरकोळ जखमी झालेत. घटनास्थळी आष्टा पालिकेचे अग्निशमन पथक येऊन आग विझवली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलीस माहिती घेत होते. यावेळी वाहतूक काही काळ बंद होती. बग्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.